नमस्कार मित्रांनो, ऊसतोड कामगार बीड या यूट्यूब चॅनलमधून सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आम्ही अ, सातारा जिल्ह्यात पडळ कारखान्याला आलेलो आहोत आणि कारखान्यावरून गुरसळी गावात आलो. तर तिथून म्हणलं आता आपण कॉप्या अ, कॉप्या करण्यासाठी जागा बघितली. अगोदर कॉपी तयार केली होती आम्ही, पण काही कारणास्तव स्थलांतर झाले, शेतकऱ्याला थोडा प्रॉब्लेम होता. तर दुसऱ्या जागी आलो बघा इथंच आणि कॉप्या करायला चालू केल्यात. पहिल्यांदा करून डबल मोडल्यात आणि डबल तयारी केली चालू. ते बघा आता खड्डे बिड्डे खाणलेत आणि कॉप्याची तयारीत लागलो. तिकडल्या कॉप्या मोडायच्या, ट्रॅक्टरच्या पलीकडून कॉप्या होत्या आपल्या पहिल्या. एक आता कॉप्याला जागा वेगळा केली आहे. दोन कॉप्या झाल्या, अजून दोन कॉप्याची करायची इकडं. तर हे पहा मित्रांनो, ह्या जोडीने पण खूप फास्ट काम चालू केलं आहे, कारण की बाकीच्या लेबरच्या कॉप्या तयार झाल्यात आणि यांची उशिरा चालू केली, म्हणून हे दोघांनी पण काम फास्ट चालू केले. दोघं एकामेकांना खूप मदत करून कॉपीची तयारी चालू केली आहे. आणि वारं असल्यामुळे बी खूप परेशान होती इथं पळ टाकायला. तरी पण यात यांची बघू, यांची पण आपण कॉपी किती टायमात होती आहे. हे बघा, पलीकडल्या कॉप्या तयार झालेल्या आहेत दुसऱ्यांच्या, एका टोळीतल्या आहेत सर्व. ठीक आहे, काय पलीकडं पळ टाकवते आणि यांच्या इकडं अजून पावसामुळे वरांड्या घ्यायला चालू आहेत. पाऊस येईल म्हणून असा अंदाज आहे, म्हणून वरांड्या घेऊन म्हणजे पाणी कॉपी देणार नाही. तर हे बघा मित्रांनो, कॉप्या झाल्या तयार आता.
समजायचा लय मोठा द्वाऱ्याचा.
हे पहा,
ते उडत आधी हे करावं लागेल.
अशा प्रकारे कॉपी झालेली आहे.
बघ ना,
अशा प्रकारे कॉपी तयार झालेली आहे.
मांड मांड.
चला दोन चार आणला.
झाली कॉपी?
हा, झाली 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 कोपी.
कालपासून करताय?
कालपासून.
कालपासून कॉपी चालू आहे, स्थलांतरित झाल्यामुळे. पाऊस आहे का?
लय पाऊस झाला रे ती.
अं, कोपी कालपासून करताय?
कालपासून चालू आहे मस्त.
डब परत कॉपी करण्याची वेळ आली आहे, स्थलांतर झाल्यामुळे थोड्या शेतकऱ्याला थोडा प्रॉब्लेम होता. आपले असेच व्हिडिओ बघत राहा आणि नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.